नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण गोल्डन मनी वापरून डिझाईन कशी बनवायची ते पाहणार आहोत. परफेक्ट डिझाईन शिकण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. इथे बघा, मी गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घेतली आहे आणि असा गळा गोल आखून घेतलाय आणि त्याच्या बाहेरून आपल्याला 1.25 इंच अंतरावर अजून एक गोल आखून घ्यायचा आहे. इथे बघा, या पद्धतीने आपल्याला 1.25 इंच अंतर घेऊन अशा खुणा करून घ्यायच्यात आणि त्याच्यावरती आपल्याला गोल गळा आखून घ्यायचा आहे. इथे पहा, या पद्धतीने आखायचा आहे. याच्या खाली मी ब्लाऊज पीस हातरून घेतलेला आहे आणि बघा, वरचा गळा आपल्याला कट करायचा नाहीये, खालचा जो मोठा आखलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे. इथे पहा, या पद्धतीने कट करायचा आहे. पाहू शकता, मी बाहेरचा जो नंतरचा गळा आखलेला आहे तो कट करून घेतलाय आणि ते आता बघा आपल्याला असं पलटून घ्यायचंय शिलाई मारून. दोन लाईनीच्या अंतरावर आपल्याला शिलाई मारायची. गळ्याला शिलाई मारताना एकसारखी शिलाई मारायची, कमी जास्त होऊन द्यायची नाही. एकसारखी शिलाई मारल्यामुळे गळ्याची फिनिशिंग छान येते. आणि बघा, गोल राऊंड मध्ये आपल्याला कात्रीने थोडंसं कट करून घ्यायचंय आणि अस्तरच्या बाजूला आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपल्या गळ्याची आहे तशी फिनिशिंग येते. तर पाहू शकता, तुम्ही पण या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. गोल गळ्याला या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची. बघा, इथे आतल्या बाजून दाब शिलाई मारून झाली आहे. आता वरतून शिलाई घ्यायची आणि आता आपल्याला पूर्ण अस्तर जोडून घ्यायचंय. मी याआधी डिझाईनचे खूप सारे व्हिडिओ अपलोड केले आहेत, ते चॅनलवर जाऊन बघा. इथे पाहू शकता, मी पूर्ण अस्तर जोडून घेतलेला आहे आणि आपला गळा तयार आहे. आणि बघा, जे आपण अस्तर कट केलं होतं ते घ्यायचं आहे आणि असं पेपरवरती ठेवायचं आहे. बंद बाजूकडून ठेवायचं आहे. ही पेपरची बंद बाजू आहे. हा डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. आणि बघा, आहे तसा गळा आपल्याला आखून घ्यायचा आहे. ते पाहू शकता, मी या पद्धतीने आखून घेतलेला आहे. आणि बघा, मी अस्तर जे आहे त्याच्यावरती अर्धा ते पाऊण इंच जास्तीचा पेपर घेतलेला आहे. त्यानंतर बघा, बाहेरच्या बाजूने अर्धा इंच आपल्याला शिलाईसाठी घ्यायचंय. आणि बघा, हा जो मधला गोल राऊंड आहे तो पण आखून घ्यायचा आहे. तर पाहू शकता, आपल्याला या पद्धतीने आधी गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची, नंतर आतला गोल राऊंड आखून घ्यायचा आहे.
इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला आखायचा आहे. जरी आपण आतल्या गळा आखून घेतला तरी आपल्याला अस्तर जे आपण कट केलेलं आहे ते या पद्धतीने ठेवायचं आहे आणि आतला जो गोल गळ्याचा राऊंड आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बाहेरच्या गळ्याला जी आपण मार्किंग केली आहे त्याच्यावरनं पेपर कट करायचा आहे. ते पाहू शकता या पद्धतीने आपल्याला पेपर कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा मी 2.75 इंचची अशी सरळ पट्टी घेतलेली आहे. अशा आपल्याला 3 ते 4 पट्ट्या काढून घ्यायच्यात. आणि बघा आपल्याला ती नॉट बनवायची, त्यासाठी सुरुवातीला थोडी जवळून शिलाई मारायची, नंतर थोडीशी मोठी मारायची, अर्धा ते पाऊण इंच अंतरावर मारून घ्यायची. इथे पहा बघू शकता मी इथे सुरुवातीला छोटी शिलाई मारली आहे आणि उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा 4 पदरी सुईचा धागा घ्यायचा आहे आणि ते 2 गाठणी मारून घ्यायच्यात आणि सुई आपल्याला उलटी घालून ते सुलट करायचं आहे. या पद्धतीने ती नॉट आपल्याला सुलट करून घ्यायची. थोडीशी जाडसर आहे म्हणून ती पटकन सुलट होते. तर बघा आपली सुलट झालेली आहे. आणि असे गोल्डन मनी आपल्याला याच्यामध्ये वळून घ्यायचे. हे गोल्डन मनी जे आहेत त्याचे बघा होल जरा मोठे आहेत. होल मोठे असल्यामुळे आपल्याला ते कापडात ववायला सोपं जाईल. इथे पाहू शकता या पद्धतीने आपल्याला एक एक मणी थोड्या अंतरावर असा वळून घ्यायचा आहे. इथे बघा मी थोडंसं अंतर ठेवलेलं आहे. तर असे आपल्याला पूर्ण गळ्याला पुरतील एवढे करून घ्यायचंय. आणि बघा आपल्याला पेपरच्या मापा एवढं आपल्याला कट करून घ्यायचंय. पाहू शकता या मापाने आपल्याला सर्व मणी कट करून घ्यायचे. इथे पाहू शकता मी हे पूर्ण कट करून घेतलेलं आहे. हे आता आपल्याला पेपरवरती जोडायचंय. पेपरला जोडण्याच्या आधी बघा आधी प्लेन not करून आधी लावायची, कारण ते शोल्डर जोडताना तो मणीमध्ये येतो, तो फुटतो, म्हणून आधीच आपल्याला प्लेन एक पट्टी लावून घ्यायची, नंतर बाकीचे मणी लावायचे. ते पहा या पद्धतीने आपल्याला एक एक मण्याची पट्टी लावून घ्यायची. आणि लावताना आपल्याला आधी आतल्या गळ्याचा जो राऊंड आहे त्या बाजूने लावायला घ्यायचंय. असे जवळ जवळ लावायचे.
इथे पहा, एक एक घेऊन या पद्धतीने आपल्याला लावून त्याच्यावरती शिलाई घ्यायची. आपल्याला ते पूर्ण पेपरवरती लावायचे. इथे पहा, या पद्धतीने आपल्याला सर्व मण्याच्या पट्ट्या लावायच्यात आणि शेवटी आपल्याला प्लेन पट्टी एक लावायची. आणि बघा, आता बाहेरच्या बाजूने पण आपल्याला त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. असं व्यवस्थित ठेवून शिलाई मारायची. ही डिझाईन बघायला आपल्याला खूप अवघड वाटते, पण खूप सोपी आहे. तुम्ही पण तुमच्या ब्लाऊजला किंवा तुमच्या कस्टमरच्या ब्लाऊजला नक्की या पद्धतीने शिवून बघा, खूप छान दिसते. आणि बघा, बाहेरच्या बाजूने शिलाई मारून झाली तर आतल्या बाजूने जे कमी जास्त झालेलं आहे ते कट करून घ्यायचंय, एकसारखं करायचंय. जसं आपण पायपिंगला पट्टी काढतो त्याच पद्धतीने आपल्याला 2 इंचची क्रॉस पट्ट्या काढायच्यात. आणि बघा, असं डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आधी. इथे बघा, मी आधी शिलाई मारून घेतली. त्यानंतर बघा, ही पट्टी आपल्याला उलट बाजूने ठेवायची आहे आणि एकसारखी शिलाई मारून घ्यायची. इथे बघा, ही सुलट बाजू आहे, ते आपल्याला वरती घेऊन त्याच्यावरती शिलाई मारायची. जसं आपण पायपिंग करताना उलट्या बाजूने करतो, म्हणजे हा जो कपडा आहे तो आतल्या बाजूने जातो, त्याच पद्धतीने हा कपडा बाहेरच्या बाजूने येतो. पाहू शकता, या पद्धतीने आपल्याला ही पायपिंगची पट्टी लावून घ्यायची. ही आपली डिझाईनची पट्टी तयार झाली आहे आणि वरच्या बाजूला एकसारखं कट करून घ्यायचंय आणि गळ्याच्या मध्यभागी खून करायची आहे. ते पाहू शकता, मी असं दोन्हीला पण मध्यभागी खून करून घेतलेली आहे, म्हणजे ते आपल्याला जोडायला सोपं जातं. इथे बघा, जर जमत नसेल असं तर तिथे आपल्याला पिना लावून घ्यायच्यात आणि इथे आपल्याला आता शिलाई मारून घ्यायची. पूर्ण गळ्याला शिलाई मारायची. शिलाई मारताना व्यवस्थित धरूनच मारायची आहे.
ही शिलाई मारताना हळू मारायची आहे, घाई करायची नाही. आपली शिलाई सगळी एकसारखी आली पाहिजे. तर आपल्याला या पद्धतीने हे असं पॅच जोडून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता हे आपलं जोडून झालेलं आहे. आता आपल्याला बॅकला टक्स मारून घ्यायचेत आणि कमरेची पट्टी जोडून घ्यायची. दोन्ही कमरेचे टक्स मारून घेतले आहेत. आणि बघा थोडंसं इथं तिरका आहे, ते आपल्याला प्रत्येक ब्लाऊजला कट करायचंय. इथे आपला गळा तयार झालेला आहे आणि वरती आपल्याला मोरपंखी कलरची लेस लावायची आहे किंवा तुम्ही गोल्डन कलरचंही लावू शकता. इथे पहा या पद्धतीने लेस लावून घ्यायची. आणि बघा हा जो आपण पेपर लावलेला होता तो आता काढून घ्यायचा आहे. आतला पॅच जोडण्यासाठी तो आपण पेपर लावला होता. इथे मी नॉट पण लावून घेतलेले आहेत. आपली डिझाईन तयार झाली आहे. कशी वाटली डिझाईन नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फ्रीमध्ये ब्लाऊज शिकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.